जिल्हा satara, तालुका जावळी आणि गावचं नाव गोंदेमाळ. ह्या गावात दडलंय एक रहस्य. गुढीपाडव्याच्या तिसऱ्या दिवशी गावातील लोक गाव सोडून गावच्या वेशीबाहेर जातात. लोकांच्या बोलण्यानुसार त्या दिवसात गावात भूतांचा वावर असतो असं ऐकलंय. त्या दिवसात गावात थांबणं अशुभ मानलं जातं, म्हणून गावातील सगळी लोक जनावरांसोबत शेजारच्या म्हाते बुद्रुक गावात जाऊन राहतात. हे सगळं जरी खरं असलं तरी ह्या मागचं कारण वेगळं आहे. पूर्वीच्या काळी गोंदेमाळ गावात वंश वाढत नव्हता. पहिलं मूल झालं की पुढे मूल होत नव्हतं, म्हणून ग्रामस्थांनी काळभैरवाला कौल लावला आणि काही काळ गाव सोडून जायचं वचन दिलं आणि म्हणून सलग तीन वर्षानंतर ग्रामस्थ गाव सोडून निघून जातात. त्या घटनेनंतर आणि काळभैरवाला दिलेल्या वचनानंतर गावचा वंश वाढू लागला आणि आज गावात पन्नास कुटुंब गुण्या गोविंदाने राहत आहेत. त्या पाच सहा दिवसांमध्ये डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांनी त्या गावात राहून हे सिद्ध केलं की ह्यामागे कोणत्याही भूताखेताची गोष्ट नाहीये, तर हा लोकांच्या श्रद्धेचा भाग आहे. तर ही होती गोंदेमाळची गोष्ट. गोष्ट कशी वाटली नक्की कमेंट करा आणि माहिती आवडली असेल तर संवाद सेतूला नक्की फॉलो करा.